नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीने चिवडा बनवूया. याआधी आपण मुरमुऱ्याचा चिवडा बघितलेला आहे आणि हा आपण घरच्या घरी छान मस्त बाजारात जो चिवडा मिळतो त्यापेक्षाही चवीला छान आणि घरचं पदार्थ केलेले कधीही चांगले. बाहेरचं मार्केटमध्ये जे आपण चिवडा आणतो तर तेल कसं वापरतात, काय वापरतात, तर त्यासाठी आज आपण हा घरच्या घरी मस्त छान पातळ पोह्याचा चिवडा बनवूया. तर हे पातळ पोहे म्हणजे कुठले, आपण जे नाश्त्यासाठी जे पोहे वापरतो तर तेच पोहे मी घेतलेले आहे. छान स्वच्छ चाळून घेतलेले आहे. चाळून याकरता घेतलेले आहे कारण त्याच्यामधला जो चुरा आहे बारीक तो खाली निघते आणि जर तसंच जर आपण तळलं तर मग ते लवकर करपल्या जाते किंवा थोडंसं लवकर जळाल्या जाते आणि खूप तेलामध्ये पसरल्या पण जाते. चाळणीतूनसुद्धा बारीक बारीक कणं तेलामध्ये खूप पसरल्या जाते. तर त्यासाठी काय करायचं, छान पोहे छान स्वच्छ आपली जी गहू चाळायची चाळणी त्या चाळणीने चाळून घ्यायचे छान पोहे आणि एक दीड तास उन्हात ठेवायचे, म्हणजे छान आपले पोहे मस्त कुरकुरीत तळल्या जातात. तर आता आपण मी काय काय साहित्य घेतलं ते पण दाखवते. तर सगळ्यात पहिले आपण मक्का पोहे एक मोठा बाउल भरून घेतला. एक बाउल भरून शेंगादाणे घेतले. अर्धा बाउल मी फुटाण्याचं डाळवं घेतलं. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढे काजूचे काप घेतले. अर्धी वाटी लसूण घेतला, गावरान लसूण आहे सोललेला. दहा पंधरा मी हिरवी मिरची कट करून घेतली. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले आणि एक वाटी भरून मी कढीपत्ता घेतला आणि एक छोटी वाटी भरून मी मनुके घेतलेले आहे. त्यानंतर मी हिंग घेतला, हा मोठा चमचा भरून मी हळद घेतलेली आहे. दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि आमचूर पावडर घेतलेला आहे, मोठा चमचा वापरलेला आहे. दोन चमचा मी पिठी साखर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे कारण आपण काळं मीठ पण वापरणार आहोत त्याच्यामध्ये, तर ते थोडंसं चवीनुसार वापरायचं. तर दीड चमचा मी सोप पावडर घेतलेली आहे. एक चमचा मी ओवा पावडर घेतलेली आहे आणि हे दीड चमचा मी धने जिरे पावडर मी हे भाजून पावडर करून ठेवलेली आहे. तर साहित्य मी एवढं घेतले, मी हे तुम्हाला दाखवते. आणि आपल्याला हे जे पोहे तळून घ्यायचे त्यासाठी आपल्याला जेवढे पोहे घेतले तेवढंच आपल्याला तेल घ्यायचं आहे, कारण तेल जास्त घातल्यामुळं काय होतं ते पोहे लवकर छान तळले जाते. तर तुम्ही कुठली चाळणी घेऊ शकता, ही अशी घेऊ शकता का, किंवा आपण जे पुरण करायची चाळणी असते ती चाळणी घेतली तरीसुद्धा चालते. तर आपल्याला हे आधीच तयारी करून ठेवायची. एक मोठं मी टोपला घेतलेला आहे. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवली. हे कीर्ती गोल्ड सनफ्लॉवर ऑइल आहे, तळण्यासाठी मी हेच वापरत आहे कारण जास्त धूर पण होत नाही आणि पदार्थ पण जास्त तेलकट होत नाही. तेल भरपूर घालायचं कढईमध्ये म्हणजे आपल्याला छान तळता येतात. आता तेल गरम होते तोपर्यंत मी लसूण थोडासा ठेसून घेतलेला आहे. गावरान लसूण आहे, वास छान लागते. आणि हे मी आधीच हे टोपल्यामध्ये हे मसाले पसरून ठेवणार आहे. हळद घातली, लसूण ठेचलेला घातला, लाल तिखट घातलं दोन चमचे, पोहे खायचा जो चमचा त्या चमच्याने मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे.
आता आपल्याला हे मसाले तळायची गरज नाही. नंतर तेल थोडंसं गरम झालं की आपण शेंगादाणे तळून घेऊया आणि सगळे पदार्थ तळल्यानंतर आपण ह्या मसाल्यावर ती गरम गरम घालणार आहोत. तर हे गरम गरम असे मसाले घातल्यामुळं काय होते, लसूणही छान तळल्या जाते आणि हळद आणि तिखट पण छान तळल्या जाते. आपल्याला हे वेगळं तेल गरम करून त्यामध्ये हे मसाले घालायची गरज नाही. तर या पद्धतीने जर चिवडा केला तर आपल्याला डबल फोडणीची गरज पडत नाही. तर आपण शेंगादाणे छान खुसखुशीत तळून घेतले. त्यानंतर मी हे डाळवं पण छान मस्त थोडंसं लालसर करायचं, खूप नाही करायचं कारण ते आधीच थोडं भाजलेलं असतं. आता हे दोन पदार्थ मी तळून झाल्यानंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता खोबरं घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये पदार्थ कमी जास्त करू शकता, शेंगदाणे वाढवू शकता किंवा खोबरं पण वाढवू शकता. तर हे काजूची मी दोन दोन पाकळ्या करून घेतलेल्या आहे. जेवढे आपण शेंगदाणे घेतले तेवढेच काजू घेतले, ते सुद्धा घातलेले आहे. आणि छोटी वाटी भरून मी मनुके घेतलेले आहे. तुम्ही जे पदार्थ आवडते ते घालू शकता आणि नाही नाही घातले तरीसुद्धा काही हरकत नाही, तसाही चिवडा खूप छान होतं. पण मसाले जे घात दिले आहे मी ते मसाले तुम्ही याच्यामध्ये नक्की वापरा. तर मनुके पण आपण तळून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि कढीपत्ता तुम्ही तळून बाजूला ठेवून सगळ्या शेवटी घातला तरीसुद्धा चालते. आता पुन्हा मी हे गरम गरम सगळे मसाले वरती आपण जे तळून पदार्थ घातले छान हलवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपलं तिखटही छान भाजून निघते, हळदही छान तळल्या जाते आणि जे आपण जे लसूण ठेसून घातलेला आहे तो सुद्धा मस्त गरम याच्यामध्ये छान तळल्या जाते. तर आता सगळ्यात शेवटी आपण हे मका पोहे तळून घेणार आहोत आणि हे बाजूला ठेवणार आहोत, कारण आपण हे सगळ्यात शेवटी चिवड्यामध्ये टाकणार आहोत. तर बघू शकता तुम्ही मस्त पोहे तळले गेले आपले. तर एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. तर आज मी एक किलो पोहे प्रमाणासहित तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आणि तेल छान गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच थोडे थोडे पोहे घालायचे. खूप पोहे नाही घालायचे, कारण काय होतं ते अर्धवटच तळल्या जातात. मग थोडे मुठभर मुठभर किंवा तुम्ही एखाद्या वाटीचं माप घेऊ शकता. आणि पूर्ण चाळणी बुडेल अशी चाळणी घ्यायची, म्हणजे पोहे आपले व्यवस्थित तळले जातात. आणि चिमट्याच्या साहाय्याने थोडंसं खालीवर करायचं, म्हणजे पोहे खूप लालही होत नाही आणि छान फुलल्या जातात. बघू शकता तुम्ही मस्त फुलल्या गेले आणि पांढरे शुभ्र असे आपले पोहे तळून निघालेले आहेत. आपण जे एक किलो पोहे घेतलेले आहे तर त्यामधले आपण आ आधी अर्धे तळल्यानंतर काय करायचं, आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि खालीवर करून घ्यायचे. म्हणजे थोडं थोडं जर आपण हे पोहे याच्यामध्ये तळून सारखं हलवत राहिलं तर पूर्ण व्यवस्थित मसाला लागला जाते आणि पोहे पण मस्त तळले गेले, बघू शकता तुम्ही. आता हे अर्धे पोहे मी तळून घेतलेले आहे, छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि राहिलेले पोहे मी नंतर तळणार आहे. किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकता तुम्ही. तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर राहिलेले जे पोहे आहेत ते पण आपण तळून घेऊया आणि छान मसाला खालीवर करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण जे राहिलेले मसाले आहेत ते पण घालून घेऊया. तर आपले सगळे पोहे तळून झालेले आहे, मस्त कुरकुरीत असा आपला चिवडा तयार झालेला आहे. सुगंधही छान येत आहे.
तर आता मसाले पण दाखवते मी तुम्हाला. सगळ्यात पहिले आपण काळं मीठ घालूया. हे थोडं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आमचूर पावडर घातलेलं आहे. हाताने पसरवून घालायची म्हणजे व्यवस्थित लागल्या जाते. धने जिरे पावडर तुम्हाला प्रमाण सांगितलं त्यानुसार एक दीड चमचा मी धने पावडर घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. सोप पावडर दोन चमचे घातलेले आहे. एक चमचा मी ओव्याची पूड घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण आधी आपण काळं मीठ घातलेलं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपण पिठी साखर घालायची आहे दोन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. कोणाकोणाला खूप गोड चिवडा आवडते थोडासा आणि कोणाकोणाला खूपच कमी गोड असलेला आवडते, त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण, पिठी साखर वापरायची, पिठी साखरेचं प्रमाण करू शकता. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर जे आपण मका पोहे बाजूला तळून ठेवले होते ते पण याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. तर आज आपला दिवाळी स्पेशल मस्त खमंग आणि खुसखुशीत चिवडा तयार झालेला. तर हा पोह्याचा चिवडा माझ्या नातीला खूप आवडतो, तर मी तिला टेस्ट करायला दिलेला आहे, कारण तिच्या आवडीचा हा मी पदार्थ बनवलेला आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल मस्त खमंग खुसखुशीत आणि घरगुती पद्धतीने हा चिवडा बनवलेला आहे. बाजारातल्यापेक्षाही चव छान आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.